खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पत्नीला जाब विचारल्याच्या कारणातून मारहाण, सासरच्या मंडळींकडून काठीनं मारहाण करत चाकूने वार. 50 फुटी रस्त्याजवळ राहणाऱ्या एका तरुणास पत्नीला कोठे गेली होतीस असा जाब विचारल्याच्या रागातून पत्नीसह सासरच्या मंडळींनी काठीने मारहाण करत चाकूने वार केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही रविवारी 11 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी जावीद रफिक जामकर, वय वर्ष 28, राहणार चांदणी मोहल्ला, सांगली याने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पत्नी मीना जामकर, वय वर्ष 23, सासरे राजू शेख, वय वर्ष 45, मेहुणा शोएब राजू शेख, वय वर्ष 25 आणि फिरोज हवालदार, सर्व राहणार सांगली या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी जावीद जामकर हा सेंटरिंगचं काम करत असून पत्नीसोबत शहरातील 50 फुटी रोडवर असलेल्या चांदणी मोहल्ला परिसरात राहतो. रविवारी जावीद हा सायंकाळी कामावरून घरी आला. यावेळी पत्नी घरामध्ये नव्हती. काही वेळाने पत्नी संशयित मीनाज या घरी आल्यानंतर त्यांना तू कोठे गेली होतीस असा जाब विचारला. यावेळी पत्नी मीनाज यांनी भांडण करून काही अंतरावर असलेल्या माहेरी निघून गेल्या. यावेळी जावीद हे त्यांना आणण्यासाठी गेले असता संशयित चौघांनी भांडण करून शोहेब शेख याने त्यांच्याजवळ असणाऱ्या चाकूने हातावर वार केला. सासरे राजू शेख यांनी काठीने मारहाण केली. पत्नी मीनाज आणि मेहुणा फिरोज हवालदार यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जखमी केलं. घडलेल्या या घटनेनंतर जावीद जामकर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.